नगर तालुक्यातील उजनी पिंपळगाव या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. एका अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमांनी तिचं तोंड दाबून तिला जबरदस्ती एका शाळेच्या गच्चीवर नेऊन हातपाय तोंड बांधून तिला पळून नेण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय. मुली पळवणाऱ्या टोळीनं ही मुलगी पळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल झालाय. पिंपळगाव उजनी येथील एका शाळकरी अल्पवयीन मुलीला ती शाळेमध्ये शौचालयाला जात असताना कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी तिचं तोंड दाबून तिला जबरदस्ती शाळेच्या गच्चीवर नेऊन गेले आणि तिथे तिचे हातपाय तोंड बांधून ठेवलं. या प्रकरणी अहमदनगरच्या M I D C police ठाण्यात संबंधित अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. या धक्कादायक घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. अहमदनगरमध्ये मुली पळवणारी टोळी सक्रिय झाली असून पालकांनी मुलांना शाळेत ये जा करताना त्यांची काळजी घ्यावी. तसेच नगर तालुक्यातील पिंपळगाव उजनी येथे घडलेली ही घटना सत्य आहे. या घटनेचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.